घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ATPADI तालुक्यातील पळसखेल येथे सौर ऊर्जा कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची मारहाण करण्यात आली असून या प्रकरणी 5 जणांसह अनोळखी 10 ते 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक सागर शिवाजी कोल्हे यांनी ATPADI पोलिसात फिर्याद दिली. कोल्हे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी हे मी सागर शिवाजी कोल्हे, वय 35 वर्ष, व्यवसाय खाजगी मोट्रक्स रेटिंग प्रायव्हेट लिमिटेड, कोल्हापूर या खाजगी कंपनीमध्ये गेल्या 2 वर्षांपासून प्रोजेक्ट मॅनेजर या पदावर नोकरीस आहे. कंपनीचे काम मागील 1 वर्षापासून आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, दिल्ली यांच्या मार्फतीने वेगवेगळ्या ठिकाणी काम करीत आहे. पळसखेल येथील मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत पळसखेल, तालुका ATPADI, जिल्हा SANGLI येथे गेल्या 10 दिवसांपासून आम्ही पॉवर स्टेशनचे काम करीत आहोत. दिनांक 8 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्यासोबत असलेले इतर 10 कामगार पळसखेल येथील पॉवर स्टेशन येथे इलेक्ट्रिक खांब रोवण्याचे काम करत होते. तेव्हा नितीन मोरे, विकास मोरे, सचिन मोरे, जितेंद्र मोरे, संजय सावंत व इतर 10 ते 15 अनोळखी इसम हातामध्ये लाठ्या, काठ्या व दगडे घेऊन आले व तुम्ही येथे तुमच्या प्रोजेक्टचे काम करायचे नाही असे म्हणून शिवीगाळ करून आमच्यावर दगडफेक करून आम्हास त्यांच्या हातातील लाठ्या काठ्याने मारण्यास सुरुवात केली. दगडफेकीत व मारहाणीत फिर्यादी तसेच संतोष सुभाष पाटील, रामप्रसाद शर्मा, संजय बाबर, किशोर महाडिक, अविनाश साळुंके, मुर्शिद कोलेकर, परमेश्वर रेड्डी, रमेश कुमार हे जखमी झालेत. फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी नितीन मोरे, विकास मोरे, सचिन मोरे, जितेंद्र मोरे, संजय सावंत व इतर 10 ते 15 अनोळखी यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद झाला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, 7 Star News.